आज आहे हरतालिका. हरतालिकेच्या पूजेसाठी आज आलेले पण पल्लवी वगैरे आहे, Kashvee, आम्ही सगळे देवाच्या बाप्पाच्या पाया पडायला. आरवी, आरवी, हाय, गुड मॉर्निंग. सकाळची सुरुवात अशी झालेली आहे. आज तब्येत बरी नसल्यामुळे आज घरी राहिलेलो आहे आणि खरंच खूप तब्येत खराब आहे आज. मंदिरात यायचं ते हे दोघं पण पाठी लागले, त्यामुळे तिच्यासोबत मंदिरात आलेलो आहे. आणि आता मस्ती चालू आहे इथे. इथे कंटिन्यू धावतोय बाबा, कंटिन्यू धावते इकडनं तिकडे ती Kashvee. आरवी आज आतमध्ये गेले तिच्याबरोबर. बघू आता आपण थोड्या वेळाने जाऊया जरा तिकडे डॉक्टरकडे जातोय, नंबर लावलाय तिथे. डॉक्टरकडे गेल्यानंतर बघू कसं आराम वाटतोय की नाही. थोडा जाम झाले पाठी. आलोय आपण डॉक्टरकडे. चला हाय, आता जातोय अंकुशच्या घरी गणपती आणायला त्यांचा. एवढंच एक आपलं छोटीशी आठवण गणपती बाप्पा दरवर्षीप्रमाणे आज बऱ्याच वर्षानंतर योग येतो त्यांच्या घरी जाण्याचा. कामाला लागल्यापासून जवळजवळ 7 ते 8 वर्षाला गेलोच नाहीये गणपती आणायला त्यांचा. एक छोटासा ब्लॉग पण बनवूया म्हटलं त्यांच्या घरी जाताना. पोरी आणि Kashvee आणि आरवी हे गेल्या सासरवाडीला गणपती आणलाय त्यांनी. त्या ठिकाणी मस्ती करतायत, धमाल मस्ती चालू आहे त्यांची तिकडे. शेवटी आणायला जाईल तेव्हा दाखवेलच मी कशा मस्ती करतायत त्या ठिकाणी. आता आमच्या दोघांचीही तयारी झालेली आहे. पल्लवी थोडी भाजी तयारी करते आहे, ती बघा नटून थटून बसलेली आहे. आणि आज खास बेत आहे तो म्हणजे दुधी लौकीची भाजी आईसाठी करायची चालू आहे. सासूबाई खुश तर सुनबाई खुश. <laughs> सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज आहे हरतालिका आणि पल्लवीचा सकाळपासून आहे उपवास. त्याच्यात ती आता आहे, काय करू आता, करणार आहे उपवास आहे म्हटलं तर उपाशी आहे, त्यामुळे खायला काय नाहीये. सकाळी फक्त एक ग्लास लस्सी पियालेली आहे. तर तिच्यासाठी एक माझ्यातर्फे की बाबा माझ्यासाठी उपवास ठेवला आहे त्याबद्दल धन्यवाद. आणि मी पण प्रयत्न केला असता पण उपाशी राहत नाही मला.
तुला काय पाहिजे खायला? काय नको. चला, पैसे वाचले आपले. नको येतो काय करणार त्याला. आणि जास्त धावायचं नाही पुढे पुढे, नाही तर आपल्या अंगाशी येईल. आता आलो आम्ही मूर्ती घ्यायला. आपली बाप्पाची मूर्ती कुठे आहे, अमित भाऊ?
ए मूर्ती दाखव आपली.
ए इकडे बघा, चला हाय. हे बघा, आम्ही आलोय अंकुश दादा गणपती घ्यायला. हा, ते सुंदर मूर्ती इथे.
मॅडम इथे आहे खाली.
आता फिक्स गणपती बाप्पाची मूर्ती असते दगडूशेठ हलवाई. मूर्ती आलेली आहे दरवर्षीप्रमाणे दगडूशेठ हलवाई.
अरे.
इथं बाप्पाची मूर्ती बघा. हा हा हा, मूर्तीचे पेमेंट वगैरे झालेलं आहे. मूर्ती घेऊन जात आहे. जा तिकडे उभी राहा. नारळ पण ऑनलाईन द्यायचं ना वहिनी. हा बाबा फोनवरती बोलत असलाय. काय आलं फोन? रिक्षासाठी थांबलेला आहे, तिकडनं तो थांबलेला आहे अंकुश दादा. काही फायदा नाहीये दोघांचा पण. रेड टी शर्ट घालून पण थांबवतोय, रिक्षा थांबत नाहीये. काय रिक्षा थांबवत येत नाहीये?
नाही थांबत.
रिक्षात नाही कशी थांबत आहे?
एक पण रिक्षा नाही आहे इथे, एक पण रिक्षा.
थांबवायला लागेल. एक पण नाही रिक्षा. असा विलन राहिल्यावरती कसा रिक्षा भेटेल?
दिवस
या गणपती चालत चाललाय. या बघा गणपती,
डोंबिवलीमध्ये एक रिक्षा मिळत नाही.
हा गणपती. फायनली रिक्षा मिळालेली आहे.
फायनल रिक्षा मिळालेली आहे आणि आम्ही घरी येऊ.
आणि 12. हा बघा, आपली रिक्षा आलेली आहे आता.
आम्ही
गणपती घ्या, चला
अभी तो माझी वाला ब्रिज.
चला आता उंदीर घ्या लवकर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला बसा रिक्षात. मोरया. फोटो काढू.
मोरया,
आता पोहोचला आपण बिल्डिंगच्या इकडे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, बाप्पा बाप्पा, गणपती बाप्पा
मोरया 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 मोरया. गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, अगे बाप्पा बाप्पा, गणपती बाप्पा आले वे आले, आले वे आले, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, बाप्पा आले वे आले, आले वे आले, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, बाप्पा बाप्पा, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा
मोरया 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 मोरया. गणपती आले गणपती आले मोरया मोरया. गणपती आले गणपती आले मोरया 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 मोरया.
मंगलमूर्ती,
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती.
मोरया. तू नाही बोलत, तू नाही बोलत.
चला आता बाप्पा आपण घराच्या आतमध्ये घेऊन जाऊया. आई आलेली आपली.
फर्स्ट टाइम गणपती बाप्पा गणपती बाप्पाच्या हातात आहे. आम्ही
काय मागच्या वर्षी पण तोच घेतो, दरवर्षी तोच घेतो.
हा, पण यावेळेला जास्तच पोट आहे आपल्या गणपती बाप्पाचं, त्यामुळे प्रॉपर गणपती बसलेला आता वाटतं गणपतीच्या हातात.
होईल का जागा जायला?
हा होईल ना, या या वरती जायचंय ना, होईल.
नाही या.
जायलाच मिळायचं नाही मला.
म्हणूनच म्हटलं तुम्ही यावर्षी आहात का?
हो, यावर्षी.
गौरी गणपती आहेत त्यावेळेस.
हो हो हो, येईल. अरे अरे.
बाप्पाची मूर्ती खाली ठेवलेली आहे अमित दादाने.
गणपती बाप्पा मोरया.
हा हा,
तू म्हणतोस का? काहीतरी बोलला, कळलं नाही मला काय बोलला, काहीतरी काय बोलला मला कळलं
तू बोलला गणपती बाप्पा बोलला, तू बोलला.
मगाशी अभ्युदय बँक असं आम्ही म्हणाल, अभ्युदय बँकेचं अभ्युदय.
नाही. अभ्युदय बँकेत मग आपलं असं असतं.
बाबा गणपती घेऊन आता आपण घरी आलेलो आहोत आणि डेकोरेशन यायला गणपतीने बनवलेलं नाहीये, सगळं सिक्रेट ठेवलेलं आहे.
असे मागच्या वर्षीचे फोटो आहेत माहिती का? असे मागच्या वर्षीचे फोटो होते. आम्ही टाकला
एका दिवसात एका रात्रीत करणार आहे. जशी सात माळ्याची माडी बांधली ना ती तशी बांधणार आहे तो.
आम्ही काय करतोय?
आता काय माहिती काय करणार ते. आता बघूया आपण दर्शनाला येऊ तेव्हा की काय डेकोरेशन करणार आहे ते.
नाही नाही काय नाही होत. जरा डबल टेप लावणार आम्ही.
गणपती आणल्यामुळे आमचा छोटा महाराज एकदम थकलेला आहे, निवांत झोपलाय.
नाही नाही निघणार नाही मोठं मोठं मी केलंय.
हा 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 हा,
आता संध्याकाळ लावून नंतर तिथे.
चला भेटू आता घरी.